पण आत्ता प्रेग्नंट हो असं वाटलंच नव्हतं मला. मग
लोकांना नक्की असं वाटणार की प्रेग्नंट होतो म्हणून लग्न केलं.
Excuse me madam.
हात कसा लावलात मला?
तशा प्रकारचा मुलगा नाही हो. शुभंकरोती पण म्हणतो रोज संध्याकाळी.
मग भेटूया आज संध्याकाळी, तुझं शुभंकरोती वगैरे म्हणून झाल्यावर. सम्या,
अरे झालंय काय?
तुम्हाला एक मूल होणार नाहीये, Multiple births, multiple births, multiple births.
मग सायली, कोण हवंय तुम्हाला? छोटा समीर, छोटी सायली
का दोन्ही?
जुळी.
गुगली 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 पडली का? उडले उडले उडले.
किती पोरं घातली असती सायलीच्या पोटात?
एक दोन तीन चार.
म्हणजे एकाच वेळेला चार एकदम
एकदम.
अबे चार वेळा अरे कसं?
काय बॉम्ब पडलाय यार.
बॉम्ब.
धूम हॅपीनेस, हॅपीनेस, खुशी का बॉम्ब. चार बाळांमुळे पोट किती वाढणार आहे ग?
अरे कसं झेपणार तिला? ती काय मांजर आहे काय?
हा मूर्खपणा करायला कोण एनकरेज करतंय तुम्हाला?
गब्बर कांचाचे ना I Mogambo.
अरे इतकी मोठी फॅमिली असते काय? इतका मोठा व्हॉट्सअपचा ग्रुप असतो.
आधी प्लॅन्स थोडे वेगळे होते. पहिले आपलं स्वतःचं एक मूल, मग एक मूल दत्तक घ्यायचं.
शायला दत्तक द्यायची वेळ आली रे आता.
गुगली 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 उडले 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 गुगली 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 उडले उडले उडले. एक दोन तीन चार.
उत्तम ग्रोथ आहे बाळांची. सहाच्या सहा बाळांची तब्येत उत्तम आहे अगदी.
चार बाळ आहेत ना आपली.
मागच्या सोनोग्राफीमध्ये नाही का चौघांच्या मागे लपून बसलेली अजून दोन दिसली आपल्याला.
अर्धा डझन.
तुम्ही दोघं एक सायकल का नाही बनवून घेत सिक्स सीटर? तू पुढे, मागे सायली, मध्ये ती गोंडस पोरं.